नमस्कार शेतकरी मित्रांनो, अमृत पॅटर्न शेती संशोधन चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, मी kalyani patil आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे की लाल्या रोगवर कशा पद्धतीने आपण फवारणी नियोजन करायला हवे, जेणेकरून आपल्याला शंभर टक्के रिझल्ट हा लवकरात लवकर बघायला मिळेल आणि लाल्या रोगावर नियंत्रण आपल्याला करता येईल. तर कालच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला माहिती दिलेली आहे की जर कापूस पिकावर जर लाल्या रोगाचा प्रादुर्भाव जर झालेला असेल तर आपल्याला कशा पद्धतीने खत व्यवस्थापन करायचं आहे आणि खत व्यवस्थापन सोबतच आपल्याला कशा पद्धतीने फवारणी नियोजन करायचं आहे हे मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सविस्तर स्वरूपात सांगणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ तुमचा खूप मोलाचा आहे. तर आपण बघतोच आहे की सद्यस्थितीला म्हणजेच लाल्या रोगाचं प्रमाण खूप वाढतंय आणि ते कशामुळे वाढतंय त्याचं कारणे देखील मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेले आहेत. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर ह्या व्हिडिओमधून काहीतरी घेऊन जायचं आहे तर हा व्हिडिओ फायद्यासाठी आहे, तरी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर जर तुम्ही या चॅनलवर जर नवीन असणार तर एक लाईक एक सबस्क्राईब नक्की करा, कारण तुमचा एक लाईक एक सबस्क्राईब माझं म्हणजे नवनवीन व्हिडिओ बनवायला म्हणजेच प्रेरणा देते. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर कमी खर्चात जर चांगल्या प्रकारे जास्तीत जास्त उत्पादन जर मिळवायचं असेल तर तुम्ही प्ले स्टोअरला लवकरात लवकर जा आणि प्ले स्टोअरला जाऊन अमृत पॅटर्न शेती ॲप नक्कीच डाउनलोड करा, कारण अमृत पॅटर्न ॲपद्वारे म्हणजेच लाखो शेतकरी महाराष्ट्रात असेल किंवा महाराष्ट्राच्या बाहेर असेल चांगल्या प्रकारे म्हणजेच कमी खर्चात उत्पादन मिळवून चांगल्या प्रकारे फायदा घेत आहे. तर तुम्ही देखील अमृत पॅटर्न ॲप नक्कीच डाउनलोड करा, कारण अमृत पॅटर्न घेऊन आलेले प्रत्येक पिकाची माहिती बिलकुल म्हणजे सुरुवातीपासून शेवटपर्यंत सविस्तर पद्धतीने. तर अमृत पॅटर्न ॲप नक्कीच डाउनलोड करा. तर शेतकरी मित्रांनो, चला तर मग बघूया आपण लाल्या रोगवर आपण कशा प्रकारे म्हणजेच नियोजन करायला हवे, जेणेकरून आपण खतासोबत फवारणी नियोजन करून आपल्या पिकाचा म्हणजेच लाल्या रोगाचा प्रादुर्भावापासून म्हणजे बचाव करू शकतो. तर शेतकरी मित्रांनो, मी कालच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सखोल आणि सविस्तर माहिती दिलेली आहे की आपण जर खत व्यवस्थापन जर करत राहिलो तर खत व्यवस्थापन केल्यानंतर ते किती दिवसात पिकांना लागू होते. तर खत व्यवस्थापन सोबतच आपल्याला फवारणी नियोजन देखील कितपत म्हणजेच महत्त्वाचं आहे आणि फायद्याचं आहे. तर त्यासाठी आपल्याला फवारणी नियोजन करायला हवे आणि लाल्या रोगाच्या प्रादुर्भावासाठी आपण कशा पद्धतीने फवारणी नियोजन करायला हवे, जेणेकरून आपल्याला शंभर टक्के रिझल्ट हा बघायला मिळेल आणि ते देखील स्वस्तात आणि कमी खर्चात. तर शेतकरी मित्रांनो, तुमच्या शेतात जर लाल्या रोगाचा जर प्रादुर्भाव असेल तर तुम्ही खत व्यवस्थापन शेवटी शेवटी अन्नद्रव्याची कमतरतेमुळेच लाल्या रोगाचा प्रादुर्भाव वाढतो, तर शेवटी शेवटी खताचं नियोजन हे चांगल्या प्रकारे करा आणि फवारणी नियोजन करत असताना आपल्याला फवारणी नियोजन हे दर पाच ते सहा दिवसांनी रिपीट करायचं आहे. तर ते कोणते फवारणी नियोजन करायचं आहे ते बघूया आपण.
तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला लाल्या रोगासाठी खतासोबतच फवारणी नियोजन करत असताना आपल्याला पंधरा लिटरचा पंप घ्यायचा आहे आणि पंधरा लिटरच्या पंपसाठी आपल्याला मॅग्नेशियम सल्फेट हे सत्तर ते ऐंशी ग्रॅम घ्यायचं आहे आणि सोबत कॉम्बिनेशनमध्ये आपल्याला अडीचशे ते तीनशे ग्रॅम डी ए पी घ्यायचं आहे. तर आपल्याला हे पंधरा लिटरसाठी वापरायचं आहे आणि ते आपल्याला फवारणी करण्याच्या एक ते दोन दिवस आधी आपल्याला म्हणजेच पाण्यामध्ये भिजून ठेवायचे आहे आणि पाण्यामध्ये भिजून ठेवल्यानंतर आपल्याला दुसऱ्या दिवशी पंधरा लिटरच्या पंपने फवारणी करायची आहे. तर ही फवारणी तुम्हाला पाच ते सहा दिवसात रिपीट करायची आहे. तर नक्कीच तुम्हाला जो लाल्या रोगाचा प्रादुर्भाव आहे त्याच्यावर शंभर टक्के रिझल्ट हा बघायला मिळेल. आणि सोबत आपल्याला युरिया म्हणजेच फेकून द्यायचा आहे. आणि जर बघायला म्हटलं तर ही झाली आपली म्हणजेच मुख्य अन्नद्रव्याची फवारणी. तर मुख्य अन्नद्रव्याची फवारणी सोबतच आपल्याला अन्नद्रव्याची फवारणी करून झाल्यानंतर आपल्याला कीटकनाशकाची देखील फवारणी करायची आहे. कीटकनाशकाची फवारणी देखील आपल्याला रोग बघून करायची आहे. जर अळीचा प्रादुर्भाव जर असेल तर ॲसिटामाप्राईड म्हणजेच आपल्याला पांढऱ्या माशीचा जर प्रादुर्भाव असेल तर ॲसिटामाप्राईडचा वापर करायचा आहे. आणि बोंडसडसाठी आपल्याला स्ट्रेप्टोसायक्लिन घ्यायचं आहे. तसेच बुरशीनाशकमध्ये आपल्याला ब्ल्यू कॉपर घ्यायचं आहे आणि सोबत अळीसाठी आपल्याला ॲशिपेट घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने कॉम्बिनेशनमध्ये आपण अन्नद्रव्याची फवारणी करून झाल्यानंतर कीटकनाशकाची फवारणी करायची आहे. धन्यवाद.